नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि जे आता आपण बोलणार आहे की महाराष्ट्रात पन्नास आर टी ओ अधिकारी आहेत आणि आता पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ह्या आर टी विभागाकडून जवळजवळ शंभर ते सव्वाशे सेवा, एकशे दहा सेवा दिल्या जातात आणि त्यातील आता जवळजवळ सेवा ह्या पेपरले शे झालेल्या आहेत. जवळजवळ पस्तीस चाळीस सेवा पेपरलेस झालेल्या आहेत. म्हणजे कुठला कागदच द्यायचा नाही ह्यांना आणि कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी संगणकावरतीच हे पेपर तपासायचे आणि बाकीच्या फेसलेस सेवा आहेत, म्हणजे संगणकाच्या माध्यमातून हे काम केलं जातं. मग आता हिथं जी हिथली आर टी ओची पदं आहेत, म्हणजे वरिष्ठ पदं, की तुमचं R T O, deputy R T O ह्या पदांची आवश्यकता आहे का? तर ह्या पदांची आता बिलकुलच आवश्यकता नाही. की हे वरिष्ठ पदं म्हणजे समजा एक डेप्युटी अधिकारी असेल किंवा कार्यालय प्रमुख आर टी ओ अधिकारी असेल तर त्याला स्वतंत्र कॅबिन, ए सी, गाडी, ड्रायव्हर, पुन्हा स्टेनो वगैरे ही अशी यंत्रणा असते आणि काम काहीतरी कॅबिनमध्ये ए सी बसून तिथं बसून सगळ्यांना कर्मचाऱ्यांना बोलवून घ्यायचं, गाईडलाईन्स करायच्या. आता डेप्युटी आर टी ओला तरी काय काम आहे? म्हणजे ही अशी अवस्था महाराष्ट्रात आहे. तर ही पदं, ही सेवा चालू आता झालेली आहे आणि शासनानं ही पदं रद्द केली पाहिजेत, म्हणजे आवश्यकता नाही. आणि ही सहाय्यक परिवहन अधिकारी हे वरिष्ठ पद ठेवा आणि प्रत्येक कार्यालयात जर जर पाच सहाय्यक परव परिवहन अधिकारी असतील त्यातल्या एकाला कार्यालय प्रमुख म्हणून सेवा ज्येष्ठतेनुसार असावं. आणखीन हिचं काम मात्र मग सुंदर होईल. पण ही पदं रद्द होणे फार गरजेचं आहे. आणि आर टी ओ अधिकाऱ्यांना मात्र मला आर टी ओ व्हायचं आहे, मला कार्यालय प्रमुख व्हायचं आहे, डेप्युटी व्हायचं आहे, पण शासनानं आता निर्णय घेतला पाहिजे, झटपट निर्णय घेतला पाहिजे. कारण नुसती ही पदांची बोळवण म्हणजे ही एक आता गरज राहिलेली नाही. ह्या फेसलेस सेवेमुळं, पेपरलेस सेवेमुळं कर्मचाऱ्यांनी सहाय्यक परिवहन अधिकारी अप्रुव्हल देऊ शकतो. म्हणजे असं आता कुठलं काम नाही की आणि राज्यात एकच काम आहे, एक संगता ह्या ह्याच्यामुळं आलेली आहे. म्हणजे कायदा हा सर्वांच्यासाठीच असल्यामुळं राज्यासाठी पेपरलेस सेवेमुळं एकच काम आहे. इकडे तिकडे कुठं आता तर ग्रामीण भाग, डोंगराळ भाग किंवा शहरी भाग असा कुठला फरकच राहणार नाही ना. आणि पेपरलेसनं हे काम करण्यासाठी ही पदंसुद्धा आता गरजेची आहेत रद्द करणं. आणि आर टी ओमध्ये मग आता सेवा ज्येष्ठतेनुसार सहाय्यक परिवहन अधिकारी ही एक मोठी संधीच त्यांना निर्माण होणार आहे. <coughs> मला वाटतं दोन हजार सतरा अठरा साली एक समिती बी नेमलेली होती, कळसकर समिती म्हणून. त्या समितीने हे तेच निष्कर्ष काढलेले आहेत की R T O, deputy R T O पदांची आवश्यकताच राहणार नाही, कारण इन्स्पेक्टर दर्जाचे अधिकारी अप्रुव्हल देऊ शकतात लायसनला वगैरे. हा एक जर सहाय्यक परिवहन अधिकारी असेल तर कार्यालय प्रमुख म्हणून जर त्याला पोस्ट दिली तर ते काम होऊ शकते. आणि खरं वास्तविक आता हे महाराष्ट्रात पन्नास आर टी ओ अधिकारी आहेत. आर टी ओ अधिकारी, डेपोडी आर टी ओ, सहाय्यक परिवहन अधिकारी, ही जी वरची ही दोन पदं आहेत ही तात्काळ रद्द करणं ही फार गरजेचं आहे. आणि तसं आपण मुख्यमंत्र्यांना चार पाच पत्रही लिहिलेली आहेत आत्तापर्यंत, असं काही नाही, ही पदच रद्द करा. कारण एका आर टी ओच्यामुळं सर्वसाधारणपणे पाच लोकं असतात, एक गाडी, ड्रायव्हर वगैरे हे हे असल्यामुळं विनाकारण आणि हे कर्मचारी इतर कामात वळवा, त्याच्यामुळं येणाऱ्या काळात R T O, deputy R T O पदं ही शासनाला आर टी ओ विभागातून रद्द करावी लागतील आणि रद्द केल्याशिवाय कुठलाही पर्याय राहणार नाही. आणि सहाय्यक परिवहन अधिकारी हे तुम्हाला हे करता येईल. आणि समजा आता मुंबई मुंबईत तीन आर टी ओ आहेत, ठाणा, ह्या दहा आर टी ओसाठी एक सी ओ म्हणून जरी नेमला की ह्यांच्या काही तक्रारी वगैरे असतील तर सी ओकडे पाठवायच्या. दहा आर टी ओमध्ये एक सी ओ जरी असेल तर सी ओ मग आयुक्तांच्याकडे समस्या मांडू शकतो. म्हणजे पाच दहा कार्यालयांच्यासाठी एक सी ओ. समजा आपलं <clears throat> Pune आहे, पुणे पुणे सातारा वगैरे, नगर बिगर ह्यांच्यासाठी किंवा नाशिक साठी एक सी ओ नेमला तर तुम्हाला जळगाव, धुळे वगैरे ही त्याच्यात हे करता येतील. अमरावतीसाठी एक, म्हणजे ही पदं रद्द होणं काळाची गरज आहे. आता ही आर टी ओवाल्यांना लई दुःख वाटणार आहे, दुःख, पण ती पदं रद्दच होणं गरजेचं आहे. आणि जसं जसं लोकांना कळत जाईल आणि मग ह्या मागण्याही वाढत राहणार आहेत, असं काय नाही. कारण ही मागणी आम्ही गेली चार वर्षापासून पाठपुरावा करत आहोत. ही पदच रद्द होणं फार गरजेचं आहे. R T O, deputy R T O ही पदच नको आहेत, कारण एका आर टी ओच्यामुळं चार पाच माणसं तिथं अडकून राहतात. ड्रायव्हर, गाडी, कॅबिन, ए सी, आणि सहाय्यक परिवहन अधिकारी हे ऑनलाईनच्या हे न फंक्शनमुळं हे काम करू शकतील, अप्रुव्हल देतील. तर येणाऱ्या काळात हा सुद्धा विषय मोठा गाजला जाईल की ह्या पेपरलेस सेवेला गरजच नाही आणि ही deputy R T O R T O पदं रद्द होणंसुद्धा गरजेचं आहे. तरच ही सेवा सुधारेल आणि कामात बी सुसूत्रता, एकसंघपणा हा सगळा त्या ऑनलाईनच्यामुळे येणारच आहे. त्याच्यामुळे काय प्रश्नच येत नाही ना. फक्त पैसा खाणं एवढंच त्या अधिकाऱ्यांचं उद्दिष्ट असतं आहे. तर आजही मी तर जाहीरच मागणी करतो, आर टी ओ आणि डेपोडी आर टी ओ ही दोन्हीही पदं शासनानं रद्द करावीत आणि दहा आर टी ओ कार्यालयात एक सी ओ एक अधिकारी असेल तरी चालेल. म्हणजे तो महाराष्ट्रात पाच पन्नास आर टी ओ आहे समजा, तर पाच सी ओ असतील तर चालतील. म्हणजे त्या दहा आर टी ओच्या सहाय्यक परिवहन अधिकाऱ्यांनी काय समस्या असतील किंवा त्यांनी त्यांच्याकडे पाठवलं तर ते आयुक्तांच्याकडून मार्गदर्शन घेऊ शकतील. असं काय नाही ऑनलाईनमध्ये सुधारणा वगैरे काय करायचे किंवा काय तिथले काय निर्णय घ्यायचे असतील, निर्णय हे एकसंघ व्हावे लागतात. त्याच्यामुळं आर टी ओ अधिकाऱ्यांनी सुद्धा म्हणजे इन्स्पेक्टर दर्जाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा येणाऱ्या काळात कार्यालय प्रमुख, सहाय्यक परिवहन अधिकारी ह्या पदापर्यंत पोचणाऱ्यांना संधी निर्माण होणार आहे. कारण इन्स्पेक्टर जर झाला किंवा त्याला ती बढतीच मिळत नाही ना शेवटपर्यंत. म्हणजे मोठ्या पद्धतीनं सहाय्यक परिवहन अधिकारी ह्या मोटार मेकॅनिकल इन्स्टेक इन्स्पेक्टर दर्जाच्या अधिकाऱ्याला सेवा ज्येष्ठ सेवा ज्येष्ठतेनुसार मोठी येणाऱ्या काळात संधी मिळेल. पण त्यासाठी शासनानं सुद्धा कठोर निर्णय घेतला पाहिजे की आर टी ओ आणि डेपोरी आर टी ओ पदं रद्द करून ही एक रचना करावी लागणार आहे आणि हा कायमचा तिढा सोडवावा लागेल, तरच ही आर टी ओ कार्यालयातला भ्रष्टाचारही कमी होईल आणि कामही होईल आणि पेपरलेस सेवेनंच आता काम करायचं आहे. जनतेनं सुद्धा मूछवाले mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, शेअर करत राहा आणि आपलं काम करत राहायचं आहे ऑनलाईन. आता ते आर टी ओवाले एवढं पेपरलेस सेवा झाल्या फेसले, आर टी ओवाले काय बोलतात का? आता लायसन तर शंभर टक्के झालेलं आहेत लायसन विभाग, तरी बी ते द्या आम्हाला पेपर द्या कशा, आप एक पेपर घेतला की शंभर रुपये त्यांना मिळतात ना, आणि देणारे बी तिथं आहेत. तर येणाऱ्या काळात हाच विषय ताणला जाईल. डेपोडी आर टी ओ आणि आर टी ओ पदं ही महाराष्ट्रातून रद्द करा आणि दहा आर टी ओसाठी एक सी ओ नेमा, म्हणजे कर्मचाऱ्यांची ही बचत होईल आणि जलद गतीनं ही कामं होतील. धन्यवाद. मूछवाले mokashi यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.